वाहनाच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे, राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वाहनांना HSRP बसवणं आवश्यक आहे. आता सरकारकडून याबाबत एक सूचना देण्यात आलेली आहे. HSRP नंबर प्लेट बसवण्यासाठी 15 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सर्व वाहनधारकांनी या मुदतीत नंबर प्लेट बसवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. HSRP नंबर प्लेट न बसवल्यास वाहनाचं मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्त बोजा चढवणे, उतरवणे, दुय्यम प्रत, विमा अद्ययावत करणे इत्यादी कामकाज थांबवण्यात येणार आहेत. HSRP नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर भविष्यात दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यात कुठेही एका ठिकाणी 25 किंवा 25पेक्षा जास्त दुचाकी, चारचाकी, auto rickshaw, taxi, bus, truck मालकांना HSRP नंबर प्लेट बसविण्यासाठी अर्ज केल्यास त्यांच्या सोयीच्या ठिकाणी किंवा हाऊसिंग सोसायटीमध्ये संबंधित एजन्सीमार्फत कोणतंही अतिरिक्त शुल्क न वापरता HSRP नंबर प्लेट बसवण्यात येईल, असं RTO मार्फत जाहीर करण्यात आलं आहे. दरम्यान, अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्यामुळे परिवहन विभागानं 15 ऑगस्ट 2025 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. ही तिसऱ्यांदा दिली गेलेली मुदतवाढ असून यानंतर कोणतीही सवलत दिली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा प्रशासनानं दिला आहे.